स्टॉप करायचं थोडा वेळ.
आज मी तुमच्या समोर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त माझे दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला दिली व्याख्या माणसातल्या माणुसकीची, तू जगाला दिली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. तू देवही नव्हता देवदूती नव्हतास, तू देवही नव्हता देवदूती नव्हतास, तू मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होतास, तू मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होतास. अशा या ज्ञान सूर्य म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त माझे अभिवादन करून माझ्या भाषणाला सुरुवात करते. मानवी हक्काचे कैवारी, जागतिक अर्थशास्त्रज्ञ, कायदेज्ञ, भारताचे पहिले कायदा मंत्री, बहुजन समाजाला समाजातून मुक्त करणारा मुक्तिदाता, तसेच प्रचंड विद्वान, भारतरत्न, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त माझे कोटी कोटी प्रणाम. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर. त्यांचे वडील रामजी आंबेडकर हे सैन्यामध्ये सुभेदार या पदावर होते. वडील सैन्यामध्ये असल्यामुळे बाबासाहेबांचे बालपण व शिक्षण सातारा मिलिटरी स्कूलमध्ये झाले. विद्यार्थी दशेपासून जाती बाबासाहेबांनी भेदभाव सहन करीत शिक्षण घेतले. पुढे ते राजा सयाजीराव गायकवाड यांनी दिलेल्या शिष्यवृत्तीमुळे ते लंडन येथे उच्च शिक्षणासाठी गेले. त्यानंतर त्यांनी अमेरिकेतही उच्च शिक्षण घेतले. भारतात आल्यानंतर छत्रपती शाहू महाराज यांनी बहुजन समाजाचे नेते म्हणून त्यांना पुढे केले आणि त्यांना मदत केली. बाबासाहेब बॅरिस्टर असल्यामुळे बाबासाहेबांना संविधान लिहिण्याची संधी मिळाली. जवळपास तीन वर्षाच्या परिश्रमानंतर भारतात संविधान लागू झाले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून देशात संविधान लागू झाले. त्यांनी केलेल्या संघर्षामुळे आणि संविधानिक अधिकारामुळे आज या देशात सर्व महिला व बहुजनांना मानवी हक्क मिळाले. आले किती गेले किती उडून गेले भराभरा, आले किती गेले किती उडून गेले भराभरा, कधी संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा, कधी संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा. अशा या मानवाचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी निधन झाले. त्यांच्या स्मृतीस माझे कोटी कोटी प्रणाम. जय भीम, जय भारत.